राणेंनी विकास केला म्हणता मग लोकांना मतांसाठी पैसे वाटायची वेळ का आली, असा सवाल शिवसेना उबाठा गटाच्या संदेश पारकर यांनी उपस्थित केलाय. पारकर यांनी आज kudal इथं शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राणे भाजपकडून गावागावात मतदारांना पैसे वाटण्याचं काम सुरू असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असून यात विनायक राऊत यांचा विजय होईल आणि ते अडीच लाखाच्या मताधिक्यानं निवडून येतील, असं पारकर यावेळी म्हणाले. यावेळी मंदार शिरसाट, संतोष शिरसाट वगैरे उपस्थित होते. पाहुयात.
संविधानामुळे हा देश त्या ठिकाणी गेली स्वतंत्र झाल्यापासून हा देश चालत आलेला आहे आणि आज कुठंतरी देशाला संविधान वाचवण्याची गरज ही निर्माण झालेली आहे. आज ज्या या देशामध्ये जी हुकुमशाही आहे, ज्या पद्धतीनं सरकारी यंत्रणांचा गैरवापर, मग त्या ठिकाणी ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, या सगळ्या सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी फार मोठी दहशत ही जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये माजवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर गेली दहा वर्ष जनतेला, या देशातल्या जनतेला अच्छे दिनाची स्वप्न त्या ठिकाणी दाखवली, पण हा देश अदानी आणि अंबानींना विकण्याचं काम या मोदी शाह या भाजपच्या सरकारनं केलेलं आहे. खरं तर आज अनेक व्यापारी असतील, सर्वसामान्य शेतकरी असेल, हा या देशातला आहे प्रत्येक घटक हा त्या ठिकाणी जो जीएसटीचा जो टॅक्स आहे, त्या जीएसटीच्या टॅक्समुळे त्या ठिकाणी अतिशय गरीब आणि कंगाल बनत चाललेला आहे. देशातली जनता त्या ठिकाणी बनत चाललेली आहे. एकीकडे म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखा त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून या संपूर्ण देशामध्ये अनेक उद्योग व्यवसायांच्या व्यावसायिकांकडनं त्या ठिकाणी खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर आज आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांना त्या ठिकाणी फोडून, पक्ष फोडून पक्ष चोरण्याचं काम या राज्यामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याचबरोबर समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये त्या ठिकाणी तेढ निर्माण करून एक खोट्या हिंदू राष्ट्राचं जे स्वप्न आहे ते स्वप्न या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये एकीकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये महागाई आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे, फार मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे आणि लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची लढाई आहे. आणि म्हणून आज ह्या सगळ्या हे जे काय भाजपचं जे सरकार आहे देशामध्ये, या सरकारला कुठंतरी घरचा रस्ता दाखवण्याची आज त्या ठिकाणी वेळ आलेली आहे. या महागाईच्या विरोधामध्ये जनतेमध्ये जो प्रचंड संताप आणि राग आहे याच्या विरोधामध्ये जनतेचा कौल त्या ठिकाणी मिळणार आहे. आज आपल्याला माहिती आहे की म्हणजे दोन हजार चौदाला दहा वर्षापूर्वी खरं तर पेट्रोलचे दर हे जवळजवळ पासष्ट रुपयापर्यंत होते, पेट्रोल डिझेल असेल. आज जवळजवळ पेट्रोल एकशे दहा, डिझेल नव्वद शंभरच्या त्या ठिकाणी दरम्यान गेलेला आहे. शेतकऱ्यांना लागणारी सातत्यानं लागणारी खतं असतील त्या सगळ्या खतांवरचं समजा त्यावेळचं समजा चारशे रुप सत्तर रुपयाचं खत आता कुठंतरी चौदाशे सत्तर किंवा त्याच्यापेक्षा जास्त किमतीचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की सोनं पंचवीस हजार रुपये तोळं हे त्या ठिकाणी दोन हजार चौदाला होतं, आज जवळजवळ पंच्याहत्तर हजार तोळा अशा प्रकारचा सोन्याचा भाव त्या ठिकाणी वाढलेला आहे. आणि म्हणून सगळीकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महागाई ही त्या ठिकाणी झालेली आहे, बेरोजगारी आहे. आणि म्हणून आज जे जे काही संपूर्ण एक वातावरण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये जे निर्माण झालेलं आहे, कालच कणकवलीला आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा झाली, जवळजवळ हजारोंच्या संख्येनं लोक त्या सभेला त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि म्हणून या जिल्ह्यातनं खासदार विनायक राऊत यांना जवळजवळ एक लाखापेक्षा अधिकचं मताधिक्य हे या sindhudurg जिल्ह्यातनं होणार आहे. खरं तर खासदार विनायक राऊतांनी ज्या पद्धतीनं या गेल्या दहा वर्षामध्ये जो जनसंपर्क निर्माण केलेला आहे, जे शिवसेनेचं एक संघटनात्मक काम त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्याचबरोबर जो विकास केलेला आहे, यामुळेच त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात खासदार विनायक राऊत यांना त्या ठिकाणी जनाधार त्या ठिकाणी मिळतोय. शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणची काँग्रेस असेल, आप केजरीवालच्या माध्यमातून आप पक्ष असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून एक महाविकास आघाडी पक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण एक एक आव्हान, तगडं असं आव्हान त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. खरं तर आज पूर्ण या सगळ्या जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात राणे भाजपकडनं पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची ही लढाई आहे. जर राणे किंवा राणे भाजप जर म्हणत असेल की आपण या sindhudurg चा विकास केला तर आज त्यांना प्रत्येक गावागावामध्ये जाऊन पैसे का वाटावे लागतात, हा माझ्यासारख्या नेत्याचा त्या ठिकाणी त्यानिमित्तानं प्रश्न आहे. खरं तर आज ज्या गावागावामध्ये ज्यांना जे समाजामध्ये त्या ठिकाणी गुंडगिरी करत होते, दहशतवाद करत होते, त्यांना त्या ठिकाणी राजकीय प्रतिष्ठा मिळवून देण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांनी त्या ठिकाणी त्या सत्तेच्या माध्यमातून अनेक कॉन्ट्रॅक्ट क्षेत्रातले उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी केले. फार मोठी टक्केवारी त्या ठिकाणी प्रत्येक आता त्या राणे भाजपच्या समर्थकांनी त्या ठिकाणी टक्केवारीच्या माध्यमातून फार मोठी लक्ष्मी ही त्या ठिकाणी गोळा केलेली आहे आणि तीच कुठेतरी लक्ष्मी आज जनतेमध्ये वाटण्याचं काम हे त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मी जनतेला एवढंच सांगेन की आपण हे जे काय पैसे देतायत ते सगळे घ्या, पण जे मत जे मात्र आहे ते जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा जो पवित्र अधिकार आपल्याला दिलेला आहे या संविधानातनं, तर तो अधिकार मात्र त्या ठिकाणी आपण त्या अधिकाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या देशात लोकशाही आली पाहिजे. खासदार विनायक राऊतांसारखा खासदार पुन्हा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्या ठिकाणी हॅट्रिक त्यांची झाली पाहिजे आणि ते या देशाचे उद्या या देशामध्ये परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तन झाल्याच्या नंतर इंडियाचं सरकार येणार आणि या इंडियाच्या सरकारमध्ये या देशाचे केंद्रीय मंत्री म्हणून खासदार विनायक राऊत त्या ठिकाणी असणार आहेत. आणि म्हणून या सगळ्या करता या इथल्या जनतेनं त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत यांना प्रेम, आशीर्वाद आणि मतदान करावं. आणि या सगळ्या म्हणजे जे काय आज पैशाचं जे वाटप आहे याला त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदार हा विकला जाता कामा नये, अशा पद्धतीनं जनतेनं त्या ठिकाणी जागृत राहणं गरजेचं आहे. खरं तर आज ज्या पद्धतीनं राणेंचं राजकीय अधपतन झालेलं आहे, आपल्याला माहिती आहे की तेराव्या यादीमध्ये या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी त्यांचं नाव जाहीर झालं. खरं तर राणे ही त्या काळामध्ये म्हणजे असा एक काळ होता, त्या काळामध्ये या राज्यातले आमदार खासदारांना तिकीट देण्याची ताकद ही राणेंमध्ये होती आणि आज राणेंना त्या ठिकाणी तिकिटासाठी, उमेदवारीसाठी शेवटपर्यंत त्या ठिकाणी झुंजावं लागलं. कुठंतरी आज जिल्ह्यामध्ये राणे भाजपला त्या ठिकाणी राजकीय अस्तित्वासाठी ही लढाई करावी लागते. आपल्याला माहिती आहे, एकमेव आमदार हे या मतदारसंघा जिल्ह्यातनं नितेश राणे भाजपचे आमदार म्हणून निवडून आले, पण त्यांना त्या ठिकाणी भाजपनं आमदार मंत्री केलं नाही. उलट डोंबिवलीचे आमदार आजचे बांधकाम मंत्री रवी चव्हाण यांना त्या ठिकाणी त्यांनी मंत्री केलं. म्हणजे एकीकडे राणेंचा हा जिल्हा असताना रवी रवीजी चव्हाण यांना रवींद्रजी चव्हाण यांना त्या ठिकाणी मंत्री केलं, पालकमंत्री, आणि पुन्हा या ठिकाणी किरण सामंत हे शिंदे गटाकडनं त्या ठिकाणी इच्छुक होते, पण कुठंतरी या जिल्ह्यातली जी राणेशाही आहे ही राणेशाही एकीकडे भाजप त्या ठिकाणी संपवते आणि पर्यायी त्या ठिकाणी रवींद्र चव्हाणांच्या माध्यमातून उभा करते, आणि परत त्या ठिकाणी जर किरण सामंत जर त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली असती शिंदे गटाला तर राणेंचं राजकीय अस्तित्व या जिल्ह्यातलं संपलं असतं. आणि म्हणून हा हे अस्तित्व टिकण्याच्या करता कुठंतरी अपमानित होऊन राजकीय अधपतन स्वतःच होत असताना त्या ठिकाणी हा शेवटचा प्रयत्न राणेंचा त्या ठिकाणी या उमेदवारी घेऊन लढण्याचा त्या ठिकाणी आहे. पण राणेंचा जो जनाधार आहे हा जनाधार त्या ठिकाणी संपलेला आहे. त्यांचा पराभव हा तिसऱ्यांदा या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणून ते परा एकीकडे खासदार विनायक राऊत ही विजयाची हॅट्रिक त्या ठिकाणी करतील, दुसरीकडे नारायण राणे पराभवाची हॅट्रिक या मतदारसंघामधनं त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर आज लोकसभेच्या निवडणुकीला आज त्या ठिकाणी नारायण राणे स्वतः उमेदवार उभे आहेत. या मतदारसंघामध्ये भविष्यात ज्या वैभव नाईकांच्या विरोधात निलेश राणे त्या ठिकाणी उमेदवारीसाठी हक्क सांगतायत, आमच्या कणकवली मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी नितेश राणे आमदार आहेत आणि भविष्यामध्ये सावंतवाडीच्या मतदारसंघामध्ये सुद्धा राणे कुटुंब परिवारातला कोणतरी त्या ठिकाणी हक्क सांगणार आहे. आणि म्हणून sindhudurg जिल्हावासियांनी ही मक्तेदारी राणेंची जी काही घराणेशाही आहे ही घराणेशाही मोडीत काढणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण शेवटी sindhudurg वासियांच्या मध्ये स्वाभिमान आहे. अनेक त्या ठिकाणी नेतृत्व अशी आहेत की ती त्या ठिकाणी या जिल्ह्यातनं जर त्यांना संधी मिळाली तर ते स्वतः त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. आमदार वैभव नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील, हे दोन वेळा त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत या मतदारसंघातनं खासदार झाले, आमदार वैभव नाईक हे दोनदा या भागातनं आमदार झाले. म्हणजे दुसरं त्या ठिकाणी राणेंच्या परिवाराशिवाय कोणी त्या ठिकाणी दुसरा या जिल्ह्यामध्ये नेतृत्व करू शकतो, पण त्यांना राणेंशिवाय दुसरा म्हणजे स्वतःच अस्तित्व या जिल्ह्यामध्ये उभं करायचं आहे. आणि म्हणून sindhudurg जिल्ह्यातली जनता ही स्वाभिमानी आहे, त्यांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे ही घराणे घराणेशाही जी आहे ही मक्तेदारी आहे, ही मक्तेदारी त्या ठिकाणी मोडून काढण्याचा त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी जिल्हा तशा पद्धतीनं जिल्ह्याची जडणघडण त्या ठिकाणी आहे. खरं तर आज म्हणजे राणे म्हणजे एक बेईमानीची शेती आहे.
कारण ज्या राणेंना शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी दगडाला शेंदूर फासला आणि त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, शिवसेनेमुळे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्या शिवसेनेबरोबर ते प्रामाणिक राहिले नाही, त्यांनी शिवसेना सोडली. ज्या काँग्रेस पक्षानं राहुल गांधी, सोनिया गांधींनी ज्या पक्षानं त्यांना महसूल मंत्री, उद्योग मंत्री केलं, त्याही ते काँग्रेस पक्षामध्ये राहिले नाहीत. नंतर त्यांनी स्वतःचा स्वाभिमान पक्ष त्या ठिकाणी स्थापन केला, तोही स्वाभिमान पक्ष त्या ठिकाणी वर्षामध्ये त्या पक्षाचं त्यांनी विसर्जन केलं आणि आज ते राणे भाजपमध्ये त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर जनाधार संपल्यामुळेच त्यांना राज्यसभेची खासदारकी दिली, त्यांना केंद्रीय उद्योग मंत्री केलं. पस्तीस वर्ष, गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्याचं ते नेतृत्व करतायत, या जिल्ह्यातली सगळी पदं त्यांच्याकडे आहेत, पण त्या पस्तीस वर्षामध्ये sindhudurg जिल्ह्याचा विकास होऊ शकला नाही. त्यांचा व्यक्तिगत विकास झाला. लोक आजही विकासापासून sindhudurg जिल्हावासीय त्या ठिकाणी वंचित आहेत. खरं तर उद्योगमंत्री मोदींच्या काळातले ते उद्योगमंत्री होते केंद्रीय, जर त्यांनी मनात आणलं असतं, त्यांची मानसिकता असती, तर या जिल्ह्यामध्ये तरुण तरुणींच्या हातामध्ये रोजगार करणारे उद्योगधंदे, कारखाने आणू शकले असते. जवळजवळ हजारो लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकला असता. पण राणेंकडे एवढी मोठी सत्ता असताना सुद्धा, एवढं मोठं उद्योगमंत्री पदाचं खातं असताना सुद्धा ते या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय आणू शकलेले नाही. आणि म्हणून पस्तीस वर्ष आता त्यांना संधी देऊन जनता त्या ठिकाणी कंटाळलेली आहे आणि जनता नक्कीच त्या ठिकाणी पुन्हा एकदा खासदार विनायक राऊतांना त्या ठिकाणी निवडून देईल आणि ती सुद्धा अडीच लाखाच्या मतधिक्यानं या मतदारसंघातलं ते निवडून येईल. sindhudurg जिल्ह्यातनं एक लाख अडीच लाखाच्या मतधिक्यानं खासदार विनायक राऊत हे विजयी होणार. आणि काल उद्धव साहेबांची जी सभा झाली त्या सभेमध्ये जवळजवळ दहा हजार पेक्षा अधिक संख्येनं लोक त्या ठिकाणी त्यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि म्हणून एक शिवसेनेचं भगवं वादळ, महाविकास आघाडीचा एक झंझावात या प्रचाराच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे. आणि खासदार विनायक राऊत हे भावी खासदार पुन्हा एकदा त्या ठिकाणी तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून येतील जनतेच्या आशीर्वादाने.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.